नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत रेड ग्रेव्ही ही रेसिपी. तर ॲक्च्युली रेड ग्रेव्ही म्हणजे काय, तर जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तर तेव्हा वेगवेगळ्या ग्रेव्हीतल्या डिश आपण ऑर्डर करतो, तर त्याच्यामध्ये रेड, व्हाईट, ब्राऊन अशा ग्रेव्ही असतात. तर त्यातलीच एक रेड ग्रेव्ही ही रेसिपी आपण आज बघणार आहे.
तर आज त्याच्यासाठी आपण एक पावशेर टोमॅटो म्हणजे 4 टोमॅटो अगदी लालबुंद बघून घेतलेले आहेत आणि त्याचे आपण मोठे मोठे असे बियासहित कटिंग केलेत, कारण रेड ग्रेव्ही म्हटलं की टोमॅटोचीच असणार आहे ही. तर ह्याच्यासाठी आपण आता एका पॅनमध्ये पाणी घेऊन हे आपण बॉईल करून घेऊया. तर आता आपण हा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे तुकडे केलेले आहेत सगळे टोमॅटोचे, हे घालून घेऊया.
आणि त्याच्यामध्ये 0.75 कप पाणी घालूया. म्हणजे हे मेजरमेंटप्रमाणेच घेतलेलं आहे, कारण का तर एक उकळी आल्यानंतर आपण ह्या पाण्यासहित त्याची पेस्ट करणार आहे. आणि ही पण खूप बॉईल करायचं नाही, म्हणजे अगदी त्या पाण्याला एक उकळी आली आणि टोमॅटोचं साल निघतंय असं वाटलं की बंद करायचं, बदल
नाही आहे, हो हो, हां इतपतच, हो हो इतपत, कारण त्याचा कलर बदलतो नाही तर मग जास्त आपण शिजवलं तर. तर साधारण ह्याला एक 2 ते 3 मिनटं लागतील. आपण हे टोमॅटो शिजायला ठेवून 2 मिनटं झालेत आत्ता. आणि आपण ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला आपण काजू आणि मगसबी हे त्याच्यामध्ये घालूत आणि परत 2 मिनटं आपण ते उकळून घेऊत.
उकळूया.
आणि आपण ह्याला झाकण वगैरे काही लावलेलं नाही आहे, नाही तर झाकण लावलं तर रंग बदलतो टोमॅटोचा, म्हणून आपण न झाकताच ते उकळी आणलेली आहे.
आणि आता आपण त्याच्यामध्ये काजू पण घालून घेऊया, म्हणजे थोडेसे काजू पण बॉईल होतील त्या टोमॅटोबरोबर.
हो
तर काजू घातले साधारणतः 10 ते 12 काजूच्या पाकळ्या घातल्यात. आणि मगजबी, म्हणजे पंजाबी ग्रेव्ही म्हणलं की त्याच्यामध्ये काजू, मगजबी हे सगळं आलंच.
हो हो
तर आपण रेड ग्रेव्ही करणार आहे आता, तर त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून मगजबी घातले आणि ते पुन्हा सगळं हलवूया आणि 1-2 मिनटं पुन्हा त्याला उकळू येऊया. म्हणजे त्या टोमॅटोबरोबर टोमॅटो, काजू आणि मगजबी हे सगळंच आपलं छान बॉईल होईल आणि प्युरी पण होईल त्याची नंतर.
हो सगळ्याची छान, हां, आणि छान पेस्ट होते ना शिजवल्यानंतर. ते जेव्हा कच्चं आपण करतो थोडंसं रवाळ राहतं, ते जेव्हा शिजवून घेतो तेव्हा एकदम फाईन पेस्ट होते.
शिजवलं मस्त पेस्ट होते.
हो, तर साधारणतः आपले 5 मिनटं झालेले आहेत. आपण टोमॅटो शिजायला ठेवलेले होते, तर ह्याची छान अशी आता टोमॅटोची साल निघते, अशी छान लगेच निघते. म्हणजे हा आपला कलरही बदललेला नाही आहे टोमॅटोचा आणि शिजलेला आहे छान टोमॅटो आपला. तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि हे मिक्सरच्या भांड्यात घालून आपण थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट करून घेऊया.
तर आता मस्त आपण अशी गार झाल्यानंतर टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे मिक्सरला. आणि याच्यामध्ये आपण काजू मगजबी घातल्यामुळे थोडंसं त्याला व्हाईट कलर आलाय, पण हरकत नाही, त्याला तो दाटपणा पण येतो आणि आपण टेस्ट पण छान येते.
काजू, हो हो हो, आणि टेस्ट पण खूप छान येते त्याची. हो,
तर आता ही सगळी जी काही ग्रेव्ही आपण आहे तर ती आपण गाळून घेऊया, कारण आपण टोमॅटोचं साल किंवा बिया सहित आपण ते बॉईल केलं होतं, तर त्यामुळे गाळून मात्र घेतली पाहिजे.
ही ग्रेव्ही जी आपण होती ती केलेली सगळी गाळून घेतली आणि याच्यामध्ये फक्त टोमॅटोच्या बिया आणि साल असं राहिलेलं आहे. तर खाली ह्याची छान अशी पेस्ट पडलेली आहे. आपण ही सगळी पेस्ट जी केलेली होती मिक्सरच्या भांड्यातून ती सगळी आपण ही गाळून घेतलेली आहे. अशी दाटसर ह्याची अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आणि आता ह्याची आपली जी पुढची स्टेज आहे ती आपण त्याची फोडणी करून घेऊया.
म्हणजे थोडक्यात एक 3 स्टेज झाले.
हां, स्टेजमध्ये झालं.
आपण टोमॅटो सगळे बॉईल करून घेतले, त्याच्यानंतर त्याची प्युरी केली, ती गाळून घेतली आणि आता ती फोडणीला घालूया.
हो, आपण मीडियम गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण 2 टेबलस्पून तेल घालतोय. आणि तेल तुम्ही आपण सूर्यफूल वगैरे वापरतोय, तुम्ही कोणतंही शेंगदाणा तेल वगैरे वापरलं तरीही चालेल.
कसं असतं की हॉटेलमध्ये आपल्याला पटापट डिश येतात, तर ते त्याचं कारण असं असतं की त्यांच्याकडे सगळ्या ग्रेव्ह्या तयार असतात.
येतात, हो, तयार असतात अगदी.
तर त्यातलीच खरं ही आपण, आणि खरं तर ह्या भाज्या करायला खूप सोप्या जातात नंतर. म्हणजे तुम्ही कुठलीही भाजी करा, आपल्याकडे जर ह्या प्युरी तयार असतील किंवा ह्या ग्रेव्ही तयार असतील तर मग आपली भाजी पटकन होती. तर त्यातलीच ही आज आपण इथे करतोय. 2 दालचिनी,
1-1 इंचाचे आपण 2 तुकडे हे घेतलेले आहेत असे. कमी गॅसवरतीच आपण ह्याच्यामध्ये टाकतोय ते, की तेल आपलं खूप तापलेलं नाही आहे.
2 लवंग आणि 2 मिरी
अगदी आपण प्रमाणबद्ध घेतोय, म्हणजे जास्त एक्स्ट्रा सुद्धा त्याचा स्वाद म्हणजे एक तो तिखटपणा येतो ना, तो उतरत नाहीये जास्त. मग
आणि 2 तेजपत्ता. एखादं मिनिट परतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आल्याची पेस्ट, 1 चमचा लसूण पेस्ट, याचा पण थोडासा कच्चटपणा मोडला की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया.
आपण हे अजिबात पुढे जात म्हणजे नेत नाहीये की म्हणजे अगदी त्याचा कच्चटपणाच फक्त मोडणार आहे, कारण ग्रेव्हीचा कलर बदलतो जर आपण जास्त याला ब्राऊन केलं तर.
ही जी काही आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, मगाशी गाळून घेतली होती, ही सगळी आता ह्याच्यामध्ये घालूया.
हे दिसताना आपल्याला व्हाईट असं थोडीशी पिंक कलर दिसतोय, कारण त्यात आपण काजू आणि मगसबी घातलेली होती, त्यामुळे थोडासा त्याचा कलर आता व्हाईट दिसतोय. पण आपण जेव्हा तिखट वगैरे घालणार तेव्हा त्याचा कलर परत रेड कलर येईल.
आणि आपण भाज्यामध्ये परत कलर घालतच असतो ना,
हो हो, भाजी करताना पण कलर थोडा घालतो त्याच्यामध्ये.
म्हणजे पंजाबी भाज्यामध्ये कलर हा असतोच ऑप्शन.
हां, पण ऑप्शनल आहे, म्हणजे आवडत असेल तर घातला तरी चालेल.
आता याच्यामध्ये आपण पाव टीस्पून मीठ घालूया. म्हणजे आपल्या ह्या ग्रेव्हीला सुद्धा एक प्रकारची टेस्ट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले घातलेत, त्याच्यानंतर काजू घातलाय, मगजबी घातलाय, टोमॅटो तर आहेच आहे, शिवाय साखर, तिखट, मीठ हे सगळं आपण घालणार आहे.
हो
त्यामुळं ही ग्रेव्हीला सुद्धा स्वतःची एक टेस्ट असणार आहे.
हो, टेस्ट आहे, टेस्ट आहे.
3 चमचे साखर, आणि 1 चमचा लाल तिखट
आणि थोडं कलरचं तिखट घेतलं तरी चालतं, म्हणजे ह्याला कलरही छान येतो.
चालेल,
कारण जेव्हा आपण भाजी करणार तेव्हा आपण तिखटाचं तिखट वापरू शकतो. हां, पण ग्रेव्हीला तुम्ही साधा फक्त रंगाचं तिखट वापरलं तरी चालेल.
वापरू शकतो. ही ग्रेव्ही आपण मध्यम गॅसवर बॉईल करणार आहे आणि त्याला एखाद दुसरी उकळी आल्यानंतर मस्त त्याला गार झाल्यानंतर आपण भरून स्टोअर करू शकतो. ही
हो, आपण साधारण ही 7 ते 8 मिनटं शिजवून घेतली ग्रेव्ही आणि अगदी त्याचे जे बबल्स यायला लागलेत, म्हणजे पाणी त्यातलं संपलेलं आहे सगळं. म्हणजे हे टिकाऊ होण्यासाठी आपल्याला ही चांगली शिजवून घ्यायची आहे, कारण आपण हे विदाऊट आणि प्रिझर्वेटिव्ह आपण ह्याच्यात घालत काही नाही आहे, त्यामुळे छान शिजवून घ्यायची, त्यातलं पाणी सगळं निघायला पाहिजे आणि असे त्याला बबल्स येत आहेत वरती, तुम्हाला दिसत असेल तर असे होईपर्यंत शिजवायचं.
स्टोअर कर.
आणि आता हे थंड झाल्यानंतर अजून थोडीशी दाट होते. तर आता आपण गॅस बंद करूया ह्या स्टेजला.
आणि ही ग्रेव्ही जेव्हा थंड होईल तेव्हा मस्त अशा कंटेनरमध्ये किंवा आता झिप पाऊच पण म्हणतात फ्रीझरला जे काही चालतात ते, तर अशा पाऊचमध्ये सुद्धा तुम्ही जर ही भरून फ्रीझरला ठेवली तर 3-3 महिने विदाऊट प्रिझर्वेटिव्ह ही इतकी सुंदर राहते.
हो, मिळतात. हो हो,
म्हणजे ह्या भाज्या इतक्या करणं सोपं जातं. तर त्यातलीच आपण पहिली ग्रेव्ही आज रेड ग्रेव्ही बघितली आहे. तर अशाच पद्धतीची आमची पुढची ग्रेव्ही पाहण्यास तुम्ही उत्सुक असाल तर लवकरच आम्ही घेऊन येत आहोत ब्राऊन ग्रेव्ही ही रेसिपी.
तर आम्ही लवकरच
तर आमची आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. आज आपली पहिली ग्रेव्ही झालेली आहे, लगेचच दुसरी ग्रेव्ही आपण टाकतोय. तर तोपर्यंत तुम्ही ही ग्रेव्ही करून ठेवा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.